वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती.
भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री ज्युनिअर कॉलेज या ठिकाणी सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज या संस्थेच्या संचालिका आणि या संगमनेर शहराच्या नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या कॉलेजमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. या प्रसंगी कॉलेजचे प्राचार्य के. जी. सुन्नर सर, उपप्राचार्य सुरशे सर, सर्व शिक्षक आणि काही विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे. ताईंना सह्याद्री परिवाराच्या वतीने आम्ही सगळेजण खूप शुभेच्छा देतो. हॅपी बर्थडे ताई.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोय.